नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब चॅनेलमध्ये आपली सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील ईडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस आज वर गुरुवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल ईडशी मध्ये आज सोयाबीनला चार हजार दोनशे सत्तर रुपये क्विंटल या ठिकाणी ईडशी मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे तर मित्रांनो नवीन आली असाल तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील हे होते ईडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव तर मित्रांनो हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचे धन्यवाद भेटूया पुढील व्हिडिओमध्ये